चांगला लवकर वारं तिकडे चाललं. नमस्कार. केस धुण्यासाठी काय वापरायला हवं आपण, हा एक मोठा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो नेहमीच. आपण रेडीली अवेलेबल जे आहे म्हणजे शॅम्पू, तो आपण पटकन वापर वापरतो नेहमी. बाथरूममध्ये त्याची बॉटल ठेवलेलीच असते. डिरेक्टली कधी कधी हातावरती घ्यायचं किंवा मग पाण्यात मिक्स करायचं आणि त्याचं यूज करायचं केस धुण्यासाठी, असं आपण करतो. पण आपल्याला माहिती आहे की हे शॅम्पू खूपच त्याच्यामध्ये केमिकल्स आहे, केमिकल्सयुक्त असतं आणि केसांसाठी हानिकारक असतं. त्यांनी टेम्पररी केस धुतली जातात, पण आपण जर दीर्घकालीन विचार करू केला केसांसाठी तर मग म्हणजे ते आरोग्य आरोग्याच्या दृष्टीने खूपच हानिकारक आहे. त्यामुळे आपण शक्यतो शॅम्पूज टाळलेले बरे. आणि आयुर्वेदात शॅम्पू हा प्रकार ॲक्च्युली सांगितलेलाच नाही आहे, कारण की त्यांनी डिरेक्टली रिठा आणि शिकेकाई हे दोन घटक केस धुण्यासाठी वापरण्यास सांगितलेले आहेत. त्यामुळे तुम्ही म्हणाल की आयुर्वेदिक शॅम्पू वापरतोय आणि ते खूप आम्ही म्हणजे त्या ते जरासे कमी हानिकारक असतील, तर असं काही नाही आहे की आयुर्वेदिक जरी शॅम्पू असेल तरी त्याच्यामध्ये आयुर्वेदिक घटक हे फार कमी प्रमाणात असतात आणि त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज किंवा केमिकल्स असतातच, कारण की त्याच्याशिवाय शॅम्पू होऊच शकत नाही किंवा तयारच होऊ शकत नाही. त्यामुळे जरी आयुर्वेदिक असेल तरीसुद्धा विचारपूर्वक किंवा त्याच्यामागे त्याचं कॉन्सन्ट्रेशन बघा त्या औषधींचं, किंवा रिठा किंवा शिकेकाईचा शॅम्पू असेल तर त्याच्यामागे त्याचं कॉन्सन्ट्रेशन बघा किती प्रमाणात आहे. मग ते तुम्ही ते जर योग्य प्रमाणात असेल तर मग तुम्ही ते नक्कीच वापरू शकता. तर आपण बघूया की घरातल्या घरात आपण कोणतं काय वापरून आपण आयुर्वेदिक शॅम्पू तयार करू शकतो. तर आपल्याला प्री प्लॅन्ड असेल जर आपलं हेअर वॉश, केस धुण्याच्या आदल्या दिवशी एक चार पाच रिठे आणि एक चार पाच शिकेकाई हे तुम्ही पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि सकाळी हे पाणी उकळायचं आणि ते गाळून केस धुण्यासाठी वापरायचं. रिठे जे आहेत ते खूपच सॉफ्ट होतील, त्याच्यातल्या बिया आपण बाजूला काढून टाकल्या आणि थोडंसं स्मॅश करून घेतलं तरी चालेल वापरण्याआधी. ह्याचा एक छोटासा व्हिडिओ मी केला आहे, तो तुम्ही पहा कसा वापर करायचा याचा. मी त्यामध्ये मेथी वापरलेली आहे ह्या दोघांसोबत. तर मेथीचे गुणधर्म मी दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेन. सध्या ह्या दोन्हीचा वापर कसा करायचा ते सांगते. तर अशा प्रकारे तुम्ही ती शिकेकाईची जी पाणी आहे त्या ते तुम्ही केस धुण्यासाठी वापरू शकता. आणि जर वेळ नसेल असा काढा वगैरे करून घ्यायला, उकळून घेण्यासाठी, तर तुम्ही डिरेक्टली हे वाळवून, उन्हात वाळवून त्याची पावडर करून ठेवू शकता आणि डिरेक्टली तुमच्या बॉटल बॉटलमध्ये भरून, एअरटाईट बॉटलमध्ये भरून बाथरूममध्ये ठेवू शकता. हवं तेव्हा एक चमचा घालायचं एक दोनशे एम एल पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये, कोमट कोमट पाण्यामध्ये, आणि डिरेक्ट त्याचं असं जस्ट मिक्स करायचं हातानेच आणि छान त्याचं असं एक लॅदर किंवा फोम तयार होईल आणि तो हेअर वॉशसाठी ते पाणी तुम्ही वापरू शकता. रिठा आणि शिकेकाई हे केसांसाठी वापरतात हे माहीतच आहे आपल्याला, पण याचा आणखी काय काय गुणधर्म आहे आयुर्वेदात याबद्दल शिकेकाईबद्दल असं सांगितलंय की ती पोट साफ होण्यास मदत करते. ते लहान मुलांमध्ये जर कॉन्स्टिपेशन असेल, पोट साफ होत नसेल, तर शिकेकाईची पावडरमध्ये वात असते, ती वात आपण किंवा कापडाची सुरळी करून ती त्याच्यात बुडवून ठेवायची आणि जराशी ती झोपल्यानंतर मुलांच्या टॉयलेटच्या जागेमध्ये ती ठेवायची, मग याने त्यांचं पोट साफ होण्यास मदत होते. ज्यांना कावीळ आहे, कावीळमध्ये तुम्ही शिकेकाई वापरू शक शकता, त्याचा चांगला फायदा दिसून येतो. नंतर ज्यांना जंतांचा त्रास आहे तर जंतांमध्ये तुम्ही शिकेकाई वापरू शकता. ही खूपच अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीहेल्मिंथिक प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये. शिकेकाई आणि रिठ्यामध्ये सॅपोनिन्स, ओलिनॉलिक ॲसिड असे घटक आहेत जे स्वच्छ करण्यासाठी, जे आपले स्काल्प आहे ते स्वच्छ करण्यासाठी मदत करतात. शिकेकाईमधले जे घटक आहेत ते केसांच्या वाढीसाठी उपयुक्त आहेत. तुमच्या केसातील कोंडा, उवा, लिका या कमी करण्यास मदत करतं आणि मूळव्याधीच्या त्रासामध्ये तुम्ही वापरू शकता. नंतर शिकेकाई जी आहे, रिठा, सॉरी रिठा तुम्ही पाहिलं असेल, सोनाराच्या दुकानांमध्ये जे आहे दागिने स्वच्छ करण्यासाठी त्याचं पाणी वापरतात. तर रिठ्याचं तुम्ही कपडे धुण्यासाठीही वापर करू शकता. एका एक बादली पाण्यामध्ये तीन चार रिठे घालून ठेवले आणि ते थोडे एक दोन तीन तासानंतर त्याच्यामध्ये तुम्ही कपडे भिजत घातलेत तर मग कपडेही खूप स्वच्छ निघतात. त्यामुळे रिठा आणि शिकेकाई याचा तुम्ही केस धुण्यासाठी जरूर वापर करा. खूपच नैसर्गिक आणि उपयुक्त असे घटक आहेत. धन्यवाद.